खिलारी बैल आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार, तुम्ही बघू शकता. आणि याला तुम्ही बैलगाडी शर्यतीसाठी सुद्धा तयार करू शकता. तर ह्याची किंमत त्यांनी पंचवीस ते तीस हजार रुपये सांगितलेली. तर व्यवहारला बसल्या कमी जास्त पण करता येतं. तुम्ही व्यवहार करा आणि कॉन्टॅक्ट करा. मालकाचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. हा पांढऱ्या कलरमध्ये तुम्ही याला बैलगाडी शर्यतीसाठी तयार करू शकता. तर पंचावन्न ते साठ हजार त्यांनी किंमत सांगितलेली. व्यवहाराला बसल्या कमी जास्त करतील. तुम्ही कॉन्टॅक्ट करा, व्यवहारला बसा तर कमी जास्त होत राहतात. तर मालकाचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. पांढऱ्या कलरमध्ये ह्याला त्यांनी बैलगाडी शर्यतीसाठी सुद्धा वापरलेलं आहे. दोन्ही खांद्यांनी पळतो हा. तर या जोड्याची किंमत सांगितलेली एक लाख तीस हजार जोड्याची किंमत सांगितली. मालकाचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये शंभर टक्के भेटून जाईल. तर दोन्ही पण पांढऱ्या कलरमध्ये तुम्ही याला शेती कामासाठी वापरू शकतात. आणि पांढऱ्या कलरमध्ये बघू शकता मागची क्वालिटी बैल आहे आणि नाथखोळे आणि एकदम हायटीला एकदम सारखे आहे. तर तुम्ही ह्याला बैलगाडी शेतीसाठी वापरू नाही शकत, तर फक्त कामाला वापरू शकता शेती कामासाठी. ते यांच्याकडे चार जोडीसुद्धा आहे, बघू शकता. एक एक लाख रुपये जोड्यांची किंमत सांगितली. चार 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 दोन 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 जाती ते तुम्ही बघू शकता. पिल्लं आहे, एक एक लाखाची त्यांनी किंमत सांगितली दोन्ही जोड्यांची. तर व्यवहारला बसल्यावर कमी जास्त पण होतात. हे दोन साईडचे जे दोन दोन जाती आहे आणि तो एक तो त्या साईडचा आहे, तो चार जाती आहे. तुम्ही व्यवहारला बसल्यावर कमी जास्त पण करून घेऊ शकता. तर व्यवहार करा मस्तपैकी आणि कॉन्टॅक्ट करा मालकाशी. व्यवहार तिकडे समोर समोर केलं तर व्यवहार कमी जास्त पण चॅनलच्या मार्फत गेलं तर दोन दोन एक हजार ते कमी पण करतील. त्यांची जे किंमत सांगितली पंचवीस पंचवीस हजार सांगितलेली आहे. मालकाचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये शंभर टक्के भेटेल. तर बघू शकता असे पांढऱ्या कलरमध्ये आहे आणि खिल्लारी आहे. तर आणि काळ्या कलर पांढऱ्या कलरमधले तर पंचवीस पंचवीस प्रत्येक तिघांची पण किंमत त्यांनी पंचवीस पंचवीस हजार सांगितली. तर या दोघांची त्यांनी किंमत सांगितली. पांढऱ्या कलरमध्ये खिल्लारी बैल आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार आहे. सिंगल आहे आणि हा जो सिंगल याची पंचावन्न हजार त्यांनी सांगितलेली आहे. आणि ते शेजारचे जो दोन होते त्यांची किंमत त्यांनी एक लाख रुपये सांगितलेली आहे. त्याची पंचावन्न हजार आहे. पांढऱ्या कलरमध्ये चार जाती आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट करून व्यवहार करू शकतात. तर मालकाचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. यांची जवळ किंमत सांगितली साठ हजार त्यांनी किंमत सांगितलेली. अजून पिल्लं आहे, तुम्ही बघू शकता. मालकाचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. ते साठ हजार यांनी किंमत सांगितलेली आणि व्यवहारला बसल्या कमी जास्त पण होत राहतात. तर कम कॉन्टॅक्ट करा आणि व्यवहार करा. तर मालकाचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये शंभर टक्के भेटेल. असे बघू शकता काळ्या पांढऱ्या कलरमध्ये एकदम असे प्युअर गावरान खिल्लारी. तर हा एक बैलगाडी शर्यतीचा बैल आहे. ह्याची किंमत तुम्ही साईडचा जो आहे तर त्याची खिल्लारी आहे, तो बैलगाडीसाठी पळालेला आहे. आणि जसं त्याची जोडी संग घेतली तर एक लाख रुपये त्यांनी किंमत सांगितली आहे. तर तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकतात आणि कॉन्टॅक्ट करा आणि व्यवहारला बसून कमी असं करून घेऊ शकता. तुमच्या सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये सर स्वागत आहे. आणि तुमच्या या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा सांगा. आणि याच्यामध्ये आपण बैलांचे ताजे बाजारभाव जाणून घ्यायचा प्रयत्न करत असतो. असे साधे कामाचे, वखराचे, दावणीचे दोन दोन तीन तीन जातीचे बैल आपण बघितलेले. तर ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा पण विसरू नका.